शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे पस्तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.